नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मेथी बेसन. तुम्ही कधी या पद्धतीने मेथी बेसन घरी बनवलं आहे का? ते म्हणजे कसं, चला सांगते. आणि अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी सर्वप्रथम मेथी पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथरल्यानंतर बारीक अशी कट करून घ्यायची. कोथिंबीर पण बारीक अशी कट करायची आणि कांदा पण आवडीप्रमाणे पाहिजे त्या साईजमध्ये कट करून घ्यायचा. एका खलबत्त्यात पाच सात हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. चवीनुसार मोठं मीठ घालायचं आणि हे चांगलं खलबत्त्यात वाटून घ्यायचं. असं काही वाटायचं असेल ना शक्यतो तेव्हा मी खलबत्त्याचाच वापर करते. खलबत्त्यात वाटल्यामुळे पदार्थाला चांगली चव येते. या पद्धतीने खलबत्त्यात वाटून घ्यायचं. एका भांड्यात बेसन घालायचं आणि यात पाणी घालून एकत्र मिक्स करायचं. बेसन पाण्यात चांगलं मिक्स झाल्यामुळे बेसन फेटताना अजिबात त्यात गुठळ्या होत नाहीत, त्यामुळं मी बेसन खालीच पाण्यात मिक्स करून घेते. एका भांड्यात तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्यात आवडीप्रमाणे मोहरी, जिरे, कढीपत्ता तेलात परतून घ्यायचा. हे सर्व जिन्नस एक एक तेलात परतले की मग बारीक चिरलेला कांदा पण घालून तो पण तेलात चांगला परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि चांगला परतून घ्यायचा. मग यात वाटलेली हिरवी मिरची, लसणाची पेस्ट घालायची, ती पण तेलात परतून घ्यायची. हळद आणि बारीक चिरलेली मेथी घालून एकत्र मिक्स करायचं. मेथी पण चांगल्या पद्धतीने तेलात परतली पाहिजे. आणि मग ही चांगली मेथी या पद्धतीने तेलात परतली की त्यात पाणी घालायचं. तुम्ही गरम पाणी पण घालू शकतायत, मी यात थंड पाणीच घातले. पाण्याला उकळी यायच्या आधी यात काही सालं काढून शेंगदाणे घालायची. पाण्याला चांगली उकळी आली की मग यात बेसन घालून मिक्स केलेलं पाणी घालून हे चांगलं घेरून घ्यायचं. बेसन एकाच डायरेक्शननी लवकरात लवकर घेरायचं, म्हणजे त्यात अजिबात गुठळ्या होत नाहीत. सर्व बेसन घेरून झालं की त्यात थोडंसं तेल घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकून याला चांगली दणदणीत पाच ते सात मिनटं मस्त वाफ द्यायची. वाफेमुळे हे बेसन खूप चांगल्या पद्धतीने शिजायला लागतं. या पद्धतीने बेसन शिजून घ्यायचं आणि मस्त कांदा फोडायचा. कांदा, बेसन आणि भाकरी एकच नंबर. हा मेनू तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. मला बेसन कधी पण भाकरीसोबतच जास्त आवडतं. तुमच्याकडे बेसनाला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा.